एक सुपर फास्ट बाहेर गेलेली आहे.
एक मध्ये लढत चालू झाली. चिरीपिलीचा खेळ आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. इथं हार आहे, जीत आहे. दोन गाड्यामध्ये अटी तटीची लढत चालू आहे. ब्लॅक टायगरचं निर्वाद वर्चस्व.
बघा कसं सुंदर असं चिलीपिलीचं मैदान आहे आणि या मैदानाचा गट क्रमांक 1 आलेला आहे. अरे पठाण गोळेगाव साहिल भैया
2 सुटला. या मैदानात आदतचा गट क्रमांक 2 सुटला. 2 मध्ये लढत चालू आहे. काटा किर्र अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. दोन गाड्यामध्ये काटा किर लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
नंबर टाकून घ्या पटकन, पक्की मारा लवकर, पटकन वा तिकडं, नंबर पुसले लवकर वा. चला
आदतचा गट क्रमांक 3 सुटला. 3 मध्ये लढत चालू आहे. काटा किर अशी लढत चालू आहे. प्रेक्षक मंडळी मागे सारखा गाड्या कशा लावतात बघा, ड्रायव्हर कशी गाडी हाणतोय बघा, कसा चालाकीपणा. शेवटच्या क्षणाला डबल टॉप टाकला. चला सारखा माग.
शेवटच्या क्षणाला इंदल धुरकरी हदगावकरांनी डबल टॅप टाकून गाडी सेमीसाठी पात्र झालेली.
तास 7 नंबर तासातले नका अन्याय करू कोणत्या बैलगाडी मालकावरती. सुटला
गट क्रमांक
आदतचा 4 सुटला.
सुटला,
4 मध्ये लढत चालू आहे. काटा किर अशी लढत चालू आहे. 3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे किशोर आहे, अलीकडे गणेश आहे. दोघात लढत झाली. काटा किर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
निकाल गेला थर्ड अंपायर कडा.
तास क्रमांक 3 ज्ञानेश्वर पवार खामगाव. तास क्रमांक 4 रेणुका माता प्रसन्न ताहेरपूर. तास क्रमांक 5 नजीर पटेल कादराबाद. तास क्रमांक 5. तास क्रमांक 6 जय भद्रा मारुती प्रसन्न शिवा फॅन क्लब छत्रपती संभाजीनगर. आणि तास क्रमांक 7 किरण भाऊ हिवाळे हातवन. हा या मैदानात आदतचा आकडा क्रमांक 5 आहे. झेंडा पंच 5 सोडा.
बाबूराव भाऊ ताहेरपूरकर 10 गट तुम्हाला टाकलेले व्हॉट्सअपला चेक करा आणि तशाच गाड्या लावा.
निकाली पंच, निकाली पंच, निकाली पंच, निकाल रेषेवरती या. चला 7 नंबर आणि 1 नंबर तासातला पब्लिक माग सारा. चला दादा.
निकाली पंच तासावरती या जास्त त्याच्या.
चालू नाही आला अजून.
चला बघा गट क्रमांक 5 सुटण्याकरिता सज्ज झालेला आहे. रेणुका माता प्रसन्न मैदानाचा गट क्रमांक 5 सुटण्यासाठी सज्ज झालेला आदातचा गट क्रमांक 5 सुटतोय. चला झेंडा पंच 5 सुटण्याकरिता सज्ज झालेला आहे. चला निशान सुद्धा वरती झालेला आहे. निकाली पंच जाग्यावरती या. निकाली पंच, निकाली पंच कोणी जाग्यावरती या. नवनाथ भाऊ गट सुटला.
5 सुटला.
गट क्रमांक 5 सुटला.
या मैदानातला आदतचा आकडा क्रमांक 5 सुटला. 5 मध्ये लढत चालू आहे. खेळ चिली पिलीचा, कोण होत आहे सेमीसाठी पात्र? काही क्षणात सावधे, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं आणि निर्वाद वर्चस्व आज ते घडलं.
बघा छोटू ड्रायव्हर.